नमस्कार, आठवण या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आठवणी निरनिराळ्या लोक आठवणी आपण ज्या गोळा करतो त्याच्यासाठी आज आपल्याकडे Nirmala Dandekar ह्या आलेल्या आहेत आणि त्यांच्या जीवनात ज्या आठवणी आहेत त्या आज आपल्याला सांगणार आहेत आणि त्या आठवणीच्या रूपाने आपण त्यांचं सगळं जीवन अभ्यासणार आहोत. तरी आपण मी त्यांना विनंती करते की निर्मला मॅडम, आपलं स्वागत आहे या चॅनलवर आणि आपण तुमच्या जीवनातल्या ज्या काही आठवणी असतील त्या अवश्य सांगाव्या, आम्ही ऐकायला तयार आहोत.
नमस्कार. सर्वप्रथम तुमच्या आठवण ह्या चॅनलवर मला मुलाखतीसाठी बोलावल्याबद्दल मी आपली आभारी आहे. आठवणी म्हणजे काय, आपल्या आयुष्यात जे प्रसंग घडत असतात, काही चांगले असतात, काही मनाला क्लेश देणारे असतात, असे अनेक प्रसंग असतात. त्याच आठवणी विरंगुळ्याच्या क्षणी आपण त्या आठवणी आठवत बसतो. माझ्या आठवणी म्हणायच्या तर अगदी लहानपणापासूनची आठवण सात आठ वर्षाची असल्यापासनं माझ्याकडे आहे. आम्ही कोकणात गेलो होतो लहान असताना आणि मुलं मुलं खेळत असताना आम्ही एका विहिरीजवळ गेलो. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे तिथे निसरडं झालं होतं आणि खेळता खेळता माझ्या काही लक्षात आलं नाही, मी पाय घसरून पडले. जवळजवळ मी विहिरीतच पडणार होते, पण तेवढ्यात आमचा पाळलेला कुत्रा धावत आला आणि त्याने माझ्या फ्रॉकचे मागचे बंद त्याच्या दातात अगदी घट्ट पकडून ठेवले आणि तो ओरडायला लागला. बरोबरची मुलं आमच्या घरामध्ये सांगायला गेली की निर्मला पडली आहे, निर्मला पडली आहे. आणि मग सगळे येऊन त्यांनी मला घरी आणलं. सुटका झाली माझी त्या विहिरीतनं. त्यामुळे आज मी आठवण चॅनेलला <laughs> मुलाखत देऊ शकते. अशा आठवणी आहेत माझ्या. बालपण माझं खूप लाडात गेलं. माझ्या वडिलांचा प्रकाशन व्यवसाय होता. अनेक प्रकारची पुस्तकं आमच्या छापखान्यात छापली जायची. साहसकथा, बालवाङ्मय, ऐतिहासिक, पौराणिक. त्यामुळे जे येईल ते वाचून काढायचा सपाटाच असायचा माझा. असं पुष्कळ वाचन मी केलं. वडील घरी येताना नवीन जर एखादं पुस्तक असेल तर ते माझ्यापुढे आणून ठेवायचे आणि सांगायचे, घ्या गरमागरम खाऊ आहे तुम्हाला. मी अगदी वेड लागल्यासारखी पुस्तकं वाचत बसायचे की मला जेवणाखाणाची सुद्धा शुद्ध राहायची नाही. अजूनसुद्धा माझं वाचनाचं वेड तितकंच कायम आहे. म्हणजे माझ्याकडे काही फंक्शन असलं, त्रास झाला, रात्री झोपायला उशीर झाला तरी एक पंधरा वीस मिनटं अर्धा तास का होईना, पण मग ते वाचन केल्याशिवाय मला झोपच लागत नाही. लोक मोबाईल बघतात, टी व्ही बघतात, पण त्याऐवजी मला वाचायला खूप आवडतं. मी वाचत असते.
आता पुढच्या आठवणी म्हणजे लग्न माझं लवकर झालं आणि तसं लाडात बालपण गेल्यामुळे मला स्वयंपाक वगैरे काहीच येत नव्हता. त्यामुळे पोळ्यांचे नकाशे व्हायचे, आमटी भाजीमध्ये मीठ कमी जास्त व्हायचं. पण एकंदरच दांडेकरांकडे सगळे सहनशील असल्यामुळे त्यांनीच आम्हाला त्यातनं म्हणजे सगळं सामावून घेतलं मला. असे अनेक प्रसंग झाले. मा मला मुलं झाली लागोपाठ, त्यांचं बालपण, त्यांचं शालेय जीवन, त्यांची लग्न, अशा अनंत आठवणी आहेत. माझी मुलगी दुबईला असते, आता ती तिथे स्थायिकच आहे. त्यामुळे तिच्या निमित्ताने मी पुष्कळ वेळा दुबईला गेले. दुबई हे एक अतिशय स्वच्छ, रस्त्यांची चांगली व्यवस्था, बघण्याची प्रेक्षणीय स्थळं आणि तिथल्या लोकांचं अगदी सौजन्यपूर्ण वागणं यामुळे मी दुबईच्या अगदी प्रेमातच पडले. माझी नातवंड आणि मुलगी, जावई हे सगळे अतिशय अगत्यशील आहेत आणि आम्हा दोघांना फिरवण्यासाठी ते अगदी उत्सुकच असतात. त्यामुळे माझी प्रत्येक दुबईची ट्रीप ही अगदी संस्मरणीय झाली आहे. आता त्यातल्या ते एका गमतीशीर आठवण सांगायची म्हणजे एकदा आम्ही असंच एक पक्षी संग्रहालय बघायला गेलो होतो. पुष्कळ वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी होते. त्यात एक करकोच्यासारखा लांब चोच असलेला पक्षी होता. तिथे म्हणजे छान स्वच्छता खूप छान, हिरवळ आणि अगदी अतिशय स्वच्छ काचा, की ते काच आहे हे कळू नये इतकी स्वच्छ काच. आणि आम्ही त्या पक्ष्यांचं अगदी बारकाईने निरीक्षण करत होतो. जवळजवळ त्या काचेला नाक लावून आमचं बघणं चाललं होतं. तेवढ्यात काय गंमत झाली, तो लांब चोचीचा असा कुठून उडत आला आणि बरोबर आमच्या समोरच्या काचेवर येऊन त्यांनी जोरात चोच मारली. मी घाबरून ओरडले. मध्ये काच आहे हे माझ्या लक्षातच राहिलं नाही आणि आमची अगदी हसता हसता पुरेवाट झाली. अशा अनेक आठवणी आहेत. तिथले मॉल बघण्यासारखे आहेत. सोन्या चांदीची दुकानं म्हणजे तर अलिबाबाच्या गुहेत गेल्यासारखं वाटतं. म्हणजे आपण सोनं ग्रॅम किंवा तोळ्यावर मोजतो आणि तिथली लोकं मला वाटतं किलोवरच मोजत असतील, इतकी ती प्रचंड सोन्याची दुकानं आणि बाकी सगळं वातावरण बघून मला खूपच म्हणजे दुबईचं माझ्यावर खूप छान इम्प्रेशन पडलं. आणि प्रत्येक दु दुबई ट्रिप हे माझ्यासाठी अगदी आनंदाची यात्रा असंच झालं. काश्मीरला आम्ही काही वर्षापूर्वी गेलो होतो. काश्मीरची ट्रिपही आमची खूपच छान झाली. म्हणजे काश्मीरला नंदनवन का म्हणतात हे तिथे गेल्यावर कळलं.
आणि तिथल्या त्या बेताब व्हॅलीमध्ये हिंडताना अगदी देहभान हरपून गेलो आम्ही. अगदी जे वयाला न साजेशी मी घोड्यावरही बसले, हिरवळीत लोळलो, असं अगदी दिलेल्या पैशाचा पुरेपूर आम्ही म्हणतात तसा उपभोग घेतला आणि सगळ्यांनी खूप धमाल केली. त्या मुलांची लग्न झाली, त्यांचे आपापले संसार सुरू झाले आणि मला खूप मोकळा वेळ मिळायला लागला. आता ह्या वेळाचं मी काय करायचं, कारण पहिल्यापासनं कामं वेळेवर करायची सवय असल्यामुळे सकाळी माझं लवकर आवरून व्हायचं. मग मी म्हटलं, विणकामाचा मला खूप लहानपणापासूनच छंद होता. मी म्हटलं बघूया तर खरं, सुई आणि लोकर ही घरात होतीच, फक्त ती मजा म्हणून मी वापरत होते. पण आता मी छंद म्हणून सुरुवात केली. छोट्या छोट्या वस्तूंपासून सुरुवात केली, फुलं, रुमाल अशा अनेक वस्तू मी केल्या आणि भेट म्हणून त्या नातलगांना, मैत्रिणींना अशा मी दिल्या. पण त्या इतक्या सुरेख झाल्या, म्हणजे हे त्यांनी मला सांगितलं, मी स्वतःचं कौतुक करत नाही, पण हे त्यांनीच मला सांगितलं की हे खूपच छान झालं. आणि हळूहळू त्या म्हणजे छंदाचं व्यवसायामध्ये कधी रूपांतर झालं ते मला कळलंच नाही. त्यांनी मला सांगितलं की हे फूल आम्हाला खूप आवडलं आहे किंवा ही विड्याची पानं आवडली आहेत तर तू अशी आम्हाला आणखीन करून दे. गणपतीमध्ये काही गोष्टी त्यांना हव्या होत्या करून, त्या मी करून दिल्या. आणि आपला छंदही जोपासला जातोय आणि चार पैसेही मिळत आहेत, असं दुहेरी आनंद त्यात असल्यामुळे माझा वेळ खूप आनंदात जायला लागला. आता या छंदाबद्दल आठवण सांगायची म्हणजे माझ्याकडे ज्या वस्तू घ्यायला बायका यायच्या त्यांनी मला एके दिवशी विचारलं की काकू तुम्ही आम्हाला हे शिकवाल का? पण शिकवणं वगैरे असा मला काही अनुभव नसल्यामुळे मी जरा बिचकलेच होते, पण त्यांनी मला फारच आग्रह केला, त्यामुळे मी त्यांना थोडंसं शिकवायला सुरुवात केली. पण त्यात मजा अशी झाली की त्यांना जर मी चार ते पाच किंवा पाच ते सहा असा एक तास जर मी त्यांच्यासाठी ठेवला असेल आणि वस्तू करायला घेतली आम्ही समजा, तर ती वस्तू पूर्ण होईपर्यंत त्या बायका हलायच्याच नाहीत. म्हणजे ती वस्तू पूर्ण व्हायला कधी दीड तास लागायचा, कधी दोन तास लागायचे, कधी अडीच तास लागायचे. आणि मग माझी अगदी चिडचिड व्हायची की नको ते शिकवणं, असं होऊन गेलं मला. पण जेवढं मी कमिट केलं होतं त्यांना तेवढं मी ते शिकवलं आणि पुन्हा कानाला खडा लावला की आता आपण काही असलं करायच्या भानगडीत पडायचं नाही. त्यांचा व्यवसाय घरातला असल्यामुळे खूप ठिकाणी फिरायला जायचो. तर एका देवस्थानाच्या जवळ मी एक लोकरीचा गणपती बघितला. म्हणजे तो काही खूप असा डेकोरेटिव्ह होता असं नाही, पण तेव्हा मला असं आठवतंय की माझ्या मनात खूपच अशी इच्छा झाली की आपण लोकरीचा एक गणपती का करू नये. त्यामुळे मी कधीही एकदा घरी जाते आणि ती लोकर हातात घेऊन गणपतीला सुरुवात करते. बरं, हे सगळे जे वस्तू मी बनवल्या ह्या मला शिकवणारं कुणीच नव्हतं. या सगळ्या मी दहा वेळा उसवून दहा वेळा करून अशी स्वतःच्या मनानेच काही डिझाईन बसवली होती. गणपती मी करायला घेतला आणि खूप वेळा मला तो उसवायला लागला. कधी सोंडेचा आकार चुकला, कधी मांडीचा आकार चुकला, कधी डोळे वेगळ्या ठिकाणी लावले गेले. मी अगदी चिरडीला आले की, पण तेवढीच मी जिद्दीलाही पेटले की का जमत नाही मला गणपती करायला, आता मला इतर काही करायचंच नाही, मला आता गणपतीच करायचा आहे. पण प्रत्यक्ष मला वाटतं गणपतीनेच माझी जिद्द बघून मला प्रोत्साहन दिलं आणि माझ्याकडनं त्याच्या बिचाऱ्याचा गणपती लोकरीचा घडला. आणि असे आत्तापर्यंत जवळजवळ पुष्कळ गणपती मी केले. आणि एक आठवण म्हणजे आमच्या नातलगांमध्ये कोणी संकष्टी करणारे होते, माझ्या मुलाचे मित्रही काही होते संकष्टी करणारे. तर मी विचार केला आपण छंदावरती पैसे तर कमवायला सुरुवात केली आहे, पण आपण वेगळं काहीतरी करूया. म्हणून मी एकवीस गणपती तयार केले छोटे. आणि मुलालाही सांगितलं की तुझे मित्र किंवा नात्यात ओळखीत कोणी संकष्टी करणारं आहे का, तर जे संकष्टी करत असतील अशा एकवीस माणसांना मी ते गणपती गिफ्ट म्हणून दिले. आणि तेव्हापासनं मला ते गणपतीचं म्हणजे खूपच मी केले आत्तापर्यंत. आणि माझ्या या छंदाचं व्यवसायात रूपांतर झालं आणि मी माझ्या मैत्रिणींच्या आग्रहास्तव एक्झिबिशनमध्ये स्टॉल घेऊन सुरुवात केली. पण एक सांगायचं मला महत्त्वाचं की एक्झिबिशन म्हटलं की त्याला मॅनपॉवर खूप लागते, पण माझे मिस्टर माझ्या पाठीमागे अगदी खंबीरपणे उभे राहिले. म्हणजे कोणतंही काम अगदी ओझी उचलण्यापासनं त्यांनी केलं. माझी मुलं, सुना एवढंच नाही तर माझ्या नातीसुद्धा हौसेने टेबलाजवळ बसायला लागल्या. आणि या सगळ्यांचं अगदी मनापासनं सहकार्य मला मिळालं, त्यामुळे मला खूप आनंद झाला आणि मी अशी अनेक प्रदर्शनं केली. एका प्रदर्शनातली सांगायची आठवण म्हणजे माझ्याकडे लहान मुलांसाठी छोटी जाकीटं वगैरे तयार होती. तर एक काकू आल्या, म्हणजे त्या अगदी आधुनिक होत्या, बॉबकट वगैरे केलेल्या. आणि जाकीटं बघितली त्यांनी, मला म्हणाल्या की मला एकसारखी दोन आहेत का? मी म्हटलं हो आहेत. मग त्यांना ती काढून दिली आणि त्यांनी मागे वळून लवकर या इकडे अशी हाक मारली. मला वाटलं या कुणाला हाक मारतायत, तर त्यांचे दो दोन छोटे डॉगी होते, तर ते अगदी लुटू लुटू पळत पळत आले. मग मला त्यांनी विचारलं, मी या टेबलवर बसवू का, ते काही घाण करणार नाहीत. मी म्हणलं चालेल. तर ते जाकीट त्यांनी त्या डॉगींसाठी घेतली होती आणि ती त्यांना घालून त्यांचे फोटो काढले आणि मला इतके धन्यवाद दिले की किती छान आहे. जानेवारी महिन्यात माझं होतं एक्झिबिशन, त्यामुळे मी म्हणलं अहो ते प्राणी आहेत, त्यांना कुठे थंडी वाजते. तर त्या म्हणाल्या अहो त्यांना थंडी वाजो ना वाजो, आपल्याला वाजते आणि माझ्या मनाला खूप आनंद होतो, म्हणून मी ती घेतली आहे. अशी एक आठवण आहे माझी. आणि इतर स्टॉलवाल्यांनी मला म्हणजे जर माझ्याकडे पुरेशी माणसं नसतील तर बाकीच्या स्टॉलवाल्यांनी मला खूप सहकार्य केलं. अशा रीतीने माझा छंद म्हणजे छान जोपासला जातो. पण ह्यात सावधगिरीची सूचना मला अशी द्यावीशी वाटते की कोणत्याही गोष्टीचा अतिरेक झाला की ती वाईटच असते. छंद काय किंवा काही कामं काय, छंद काय, तर असं माझा छंद इतका म्हणजे विकोपाला गेला की एके दिवशी मी विणकाम काहीतरी वस्तू करायला घेतली होती आणि माझी मान, हात, पाठ, पाय सगळं अवघडून गेलं. मी घड्याळाकडे बघितलं तर जवळजवळ अडीच तास मी ते करत होते. मी ते पटकन ठेवून दिलं आणि मानेला रग लागली म्हणून झोपले. आणि नंतर मला दोन दिवसांनी मानेचा खूप त्रास झाला, डोळेही दुखायला लागले. मला त्या खांद्यावरती अक्षरशः मेडिकल उपचारसुद्धा घ्यावे लागले. तसे उपचार घेऊन काही महिने विश्रांती घेऊन मी पुन्हा माझ्या छंदाला सुरुवात केली आणि कानाला खडा लावला की आपण विणकाम करायचं, पण त्यासाठी ठराविक वेळ द्यायची, अर्धा पाऊण तास बसायचं आणि मग परत विश्रांती घेऊन मग पुन्हा सुरू करायचं. असं केल्यामुळे अगदी हेल्दी असं मला टाईम मिळाला आणि माझा छंद मला अगदी छान जोपासता आला. अनेक लोकांच्या मला म्हणजे प्रतिसाद चांगला मिळाला. त्यात आणखीन एक आठवण म्हणजे गायिका मधुवंती दांडेकर म्हणून आहेत, त्या एकदा एक्झिबिशन बघायला आल्या होत्या आणि त्यांनी विचारलं की हे अगदी म्हाताऱ्या माणसांचा उद्योग आहे हा, आणि तुम्ही तर काही म्हाताऱ्या दिसत नाही. म्हटलं असं काही नाही, हा म्हाताऱ्यांनीच करावा असं काही नाही आहे. तर त्यांनी माझ्याकडनं एक शाल, छोटी शाल किंवा स्कार्फ म्हणूया आपण, तसा एक विकत घेतला. त्या म्हणल्या मी माझ्या आईसाठी घेते, माझी आई हे खूप करते पण आता तिला शक्य नाही, पण हे हाताने केलेलं लोकरीचं बघून तिला खूप आनंद होईल.
आणि त्यांनी तो घेतला. मी म्हटलं, आता म्हणे तिचा चार दिवसांनी वाढदिवस आहे. मी म्हटलं की तुम्ही असे नका मला पैसे देऊ, की माझ्यातर्फे त्यांना भेट असं समजा. तर नाही म्हणाल्या की या गोष्टी करायला किती कष्ट लागतात हे मी बघितलेलं आहे. मग मी म्हटलं ठीक आहे, तुम्ही फक्त लोकरीचे पैसे मला द्या, बाकी मग मला काही नको. अशी मला खूप चांगली माणसं भेटली. लहान मुलंही खूप उत्साही होती. कोणी नसेल माझ्या आसपास तर ती मुलं व्हॉलेंटियर म्हणून माझ्याजवळ उभी राहायची, काकू आम्ही लक्ष देतो, कोणी घेत नाही ना. असा मी माझा छंद जोपासत गेले. आणि आता समारोपच मी करते की ह्या मुलाखत घेणाऱ्या ज्या विजया डोळे आहेत, ही माझी बालमैत्रीणच असल्यामुळे मला काही मुलाखतीचं टेन्शन आलं नाही. अगदी सहजगत्या माझं बोलणं झालं. आणि त्यांच्या सहकारी मिसेस निंबाळकर यांनी मला सगळ्या तांत्रिक बाजू समजावून दिल्या. मुख्य म्हणजे माझी भीती घालवली, त्यामुळे <laughs> मी व्यवस्थित बोलू शकले आणि तुमच्याजवळ मी माझ्या आठवणी शेअर करू शकले, याचा मला आनंद होतोय. नमस्कार.
निर्मला, तू ज्या आठवणी सांगितल्या त्या अप्रतिम आहेत आणि त्या सगळ्यांना आवडणाऱ्या अशा आहेत. आणि ही माझी जी मैत्रीण आहे ही पहिलेपासूनच मनमिळाऊ आहे, त्यामुळे ती अनेक लोकांची मनं जिंकू शकते. आणि ह्या तिच्या संपूर्ण धन व्यवसायाला म्हणू आपण किंवा व्यवसायापेक्षा छंदाला आपण खूप खूप शुभेच्छा देऊयात आणि तिचा छंद असाच लांबपर्यंत दूरपर्यंत जोपासला जावा आणि त्याला सगळ्यांच्या शुभेच्छा मिळाव्यात हीच माझी प्रार्थना आहे. आणि तुम्ही आमच्या चॅनलवर आलात आणि तुमच्या आठवणी ज्या आम्हाला सांगितल्यात त्याच्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद.
आठवण ह्या चॅनलने मला अगदी आठवणीने बोलावलं आणि माझे अनुभव तुम्हाला शेअर करायची संधी दिली, याबद्दल आठवण चॅनलचे मी आभार मानते.